आवाजांचा बादशाह Ratnakar Ausekar निर्मित भाषण कला ऑनलाईन क्लासेस पंधरा जुलै पासून सुरुवात. तीस दिवसाची फीस फक्त सहा हजार रुपये. दररोज एक तास ऑनलाईन भाषण कला क्लासेसला प्रवेश घ्या. आजच संपर्क करा अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube channel मध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, आपण देत असलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल आपल्याला नमस्कार. मित्रांनो, एक दोन दिवसात आपण चाळीस हजार सबस्क्रायबर्स, चाळीस हजार आपल्या युट्यूबला सबस्क्रायबर्स, पन्नास लाख व्ह्युअर्स, पन्नास लाख लोकांनी एक वर्षात हा युट्यूब पाहिला आणि चाळीस हजार लोकांनी सबस्क्राईब केला, सत्तावीस हजार लोकांनी लाईक्स दिले. हे सगळं तुमचं प्रेम आहे मित्रांनो, म्हणून गाजतोय Ratnakar Ausekar, आवाजांचा बादशाह Ratnakar Ausekar यांचं युट्यूब चॅनल सकाळचा भोंगा. आणि मित्रांनो, आजचा भोंगा संजय संजय संजय. मित्रांनो, आजचा आपण विषय घेतला संजयची तिर्री शिंदेची दुर्री. म्हणजे संजय राऊत, संजय शिरसाट, संजय गायकवाड. या संजय या नावानं गेल्या चोवीस तासापासून महाराष्ट्राचं राजकारण सगळं भरडून काढलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचे भोंगा फेम संजय राऊत. आता संजय राऊतांचा भोंगा मी बंद करू शकत नाही असं काल मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं. कारण आहे की वैचारिक भोंगा आहे हा. हा भोंगा वैचारिक आहे. हा काय कुठल्या मंदिरवर, कुठल्या मस्जिदीवर, कुठल्या उत्सवात, कुठल्या कुठेतरी लागेल असा हा भोंगा नाही आहे, किंवा हा भोंगा असा एखाद्या सभेतला भोंगा नाही आहे, तर हा विचारांचा भोंगा आहे.
संजय राऊतांचा विचाराचा भोंगा अजून बंद करायला मला कायदे तयार करायचे आहेत आणि कायदा तयार झाला की तोही भोंगा बंद करू. मित्रांनो, कालचं हे वाक्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं. आता विषयाकडे आपण येऊया मित्रांनो, की शिंदेची तिर्री, हे संजय शिवसेनेची ही तिर्री आहे, संजय राऊत. मित्रांनो, दररोज सकाळी नऊ वाजता का दहा वाजता संजय राऊतांचा भोंगा सुरू होतो असं लोक सांगतात. आणि संजय राऊत आज काय बॉम्ब टाकणार, कारण मला तर वाटतं कदाचित पत्रकारांनी काय तिथं राहुट्या घातल्या काय त्यांच्या घरासमोर, की दररोज सकाळी बरोबर त्या टाइमला त्यांचा नाश्ता तिथं राऊतांच्या घरीच असतो. मित्रांनो, त्यामुळं बरोबर त्या टाइमला संजय राऊत अगदी विषय घेऊन महाराष्ट्राच्या समोर येतात दररोज. आज टीव्हीनं व्यापलेला एकच चेहरा आहे, त्याचं नाव आहे संजय राऊत. आणि संजय राऊतांनी काल बॉम्ब टाकला, मिसाईल टाकलं, ऑपरेशन सिंदूर केलं. म्हणजेच मंत्री संजय शिरसाटांचा बेडरूम मधला व्हिडिओ. मित्रांनो, पन्नास खोके एकदम ओके. आता हे पन्नास खोक्यामधलं एक खोकं फक्त मी दाखवतोय, एक खोकं मी दाखवतोय. अजून एकोणपन्नास खोके कुठल्या रूम मध्ये लढ दडवलेले आहेत असं संजय राऊत विचारतायत. आणि कदाचित हे पन्नास खोके एकदम ओके ही घोषणा मुंबईच्या महानगरपालिकेला त्रासदायक ठरू शकते. आणि माझं एक असं ऑब्झर्वेशन झालेलं आहे की दुसरा एक मुद्दा मुंबईच्या महानगरपालिकेत किंवा महाराष्ट्राच्या महानगरपालिकांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये एक चर्चेला जाणारा विषय राहणार आहे आणि तो म्हणजे शिंदे मिंदे. शिंदे मिंदे पन्नास खोके एकदम ओके. आणि सध्या एकनाथ शिंदेची होत असलेली कोंडी, का ती कोंडी दाखवण्याचा प्रयत्न आहे का खरंच एकनाथ शिंदेची कोंडी होती, का खरंच एकनाथ शिंदेचे मंत्री वादात सापडतायत? मित्रांनो, तुम्ही एकेकांचे वक्तव्य काढून पहा. आमच्या संजय गायकवाड गायकवाडांनी एका कर्मचाऱ्याला कॅन्टीनमध्ये जी ढिशीम ढिशीम बुक्क्या, लाता बुक्क्या, काय म्हणजे हे आमदारांना न शोभणारं वर्तन महाराष्ट्राला आवडलं नाहीये मित्रांनो, आणि निश्चितच आवडलेलं नाहीये. खरं तर याचा निषेध एकनाथ शिंदेनी सुद्धा करायला पाहिजे होता. याचा निषेध तर मुख्यमंत्र्यांनी केलेलाच आहे आणि मुख्यमंत्र्यांनी काल जाहीर करून टाकलंय की याची पूर्ण चौकशी केली जाईल. मुख्यमंत्री साहेबांचं आपलं ठराविक एक वाक्य आहे, याची पूर्ण चौकशी केली जाईल, ती चौकशी होईल. आणि याच्यातून संजय गायकवाडांना काय न्यायांना न्याय द्यायचा किंवा संजय गायकवाडांना कोणती शिक्षा वैचारिक द्यायची का आध्यात्मिक द्यायची का विचारांची द्यायची हे मुख्यमंत्री ठरवतील आणि ती जी समिती ठरवेल. आता ह्याची चौकशी होईल. पुन्हा तारीख पे तारीख. मित्रांनो, हे झाले संजय गायकवाड. संजय गायकवाड एक वादग्रस्त व्यक्तिमत्व. संजय गायकवाड यांनी पुन्हा सांगितलेलं आहे, त्यांनी माफी नाही मागितली आणि पुन्हा अजून वर सांगितलंय मी भिणार नाहीये, मी भीत नाहीये. शिवसेनेतला मुळात कुठलाच मंत्री कुठलाच कार्यकर्ता कधी कुणाला कधी भीत नसतो, हे आम्हाला दादा कोंडकेंनी सांगितलं होतं पंच्याण्णव साली, म्हणजे गेल्या जवळपास किती वर्षापूर्वी बघा मित्रांनो, तीस वर्षापूर्वी, की ही शिवसेना काय असते. तशी ही शिवसेना आणि या शिवसेनेला आता उभारी देण्याचं काम उद्धव ठाकरेंच्या खांद्याला खांदा लावून राजसाहेब ठाकरे आता या महानगरपालिकेचा फड गाजवणार का, अशी चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू झाली मित्रांनो. आणि हीच महायुतीची डोकेदुखी ठरणार आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी जर मनावर घेतलं तर भाजपचे भाजपचं जे संकल्प आहे, भाजपचं जे मनसुबे आहेत की मुंबईची महानगरपालिका ताब्यात घ्यायची, त्या मनसुब्यावर पाणी टाकण्याचं काम राज ठाकरेंनी केलेलं आहे मित्रांनो. आणि निश्चितच युवा नेता आदित्य ठाकरेवर जे आरोपांची राळ उठवण्यात भाजप यशस्वी झालं होतं, आता राणे गप्प आहेत, निलेश राणे गप्प आहेत, नारायण राणे गप्प आहेत. काय झालेलं आहे? राज ठाकरेंनी कुठं कुठं नस दाबलेली आहे, तर कोणतं गुपित बाहेर काढणार आहेत? हे फार विशेष गोष्ट आहे मित्रांनो. कारण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची झालेली मैत्री, आता हे ते भाऊच आहेत, किती केलं तर ते रक्ताचे नाते आहेत, एक होणारच. आणि आता ते जे जे महाराष्ट्राच्या मनात होतं ते आता आलेलं आहे की हे दोन बंधू एकत्र आले पाहिजेत, कारण ही दोन शक्ती एकत्र आल्या तर महाराष्ट्रात एक सबळ पर्याय, एक सक्षम पर्याय या महायुतीला येऊ शकतो. आणि कुठंतरी ही भाजपची जी घोडदौड आहे, भाजपची जी घोडदौड आहे की महाराष्ट्रात रोखण्याचं काम राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघं मिळून नक्कीच करणार आहेत मित्रांनो. आणि याचा फटका जर कुणाला बसणार असेल तर भाजपला बसणार आहे. आता काल संजय राऊतांनी सांगितले की अमित शहा हे आता जसे बाळासाहेब ठाकरे गुरु होते, एकनाथ शिंदे जात होते किंवा आनंद दिघे यांची जी पूजा करत होते, गुरुवरे त्यांना मानत होते, त्या पद्धतीनं ते आता आनंद दिघे नसल्यामुळं कदाचित अमित शहा हे आता आनंद दिघेची जागा घेतलेली आहे. आणि अमित शहांकडे काल गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं त्यांचं पाय धुण्यासाठी जल, पुन्हा अजून जास्वंदीची फुलं आणि पुसायला रेशमी रुमाल हे सगळं बॅगमध्ये घेऊन एकनाथ शिंदे अमित शहांकडे गेले आणि तिथं त्यांची पाय धुवून पाद्यपूजा करून त्या गुरूंचे गुरूंचे आशीर्वाद घेतले, असं काल वक्तव्य संजय राऊतांनी केलेलं आहे मित्रांनो. आणि हेही मागणी अजून एक म्हणजे बॉम्ब टाकलेला आहे की जो अत्यंत महाराष्ट्राच्या राजकारणाला विचार करणार आहे की संजय एकनाथ शिंदेंनी अमित शहांकडे मुख्यमंत्री पदाची मागणी केली आहे आणि त्यांनी वेळ प्रसंगी हे सांगितलेलं आहे की पूर्ण शिंदे गट भाजपत विलीन करणार. संजय राऊतांचा हा डाव आहे असं आमचं मत आहे. कारण संजय राऊतांना धनुष्यबाण पाहिजे. संजय राऊतांनी जी खेळी खेळलेली आहे, आता हे इकडले संजय राऊत कुणाचे, उद्धव ठाकरेची, त्यांना वाटतं की कदाचित असा माहोल बनवायचा, एकनाथ शिंदेंना भाजपत मर्ज करायला मोकळं करायचं आणि यांचं धनुष्यबाण खुल्ल करायचा. हा राजकीय डाव राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि संजय राऊत या तिघांनी मिळून रचलाय काय काय अशी शंका राजकीय पत्रकारांच्या मनामध्ये येत आहे मित्रांनो. माझ्या तर मनामध्ये नक्कीच आलेली आहे. पण एकनाथ शिंदे धनुष्यबाण एवढ्या सहजासहजी सोडणार नाहीत मित्रांनो, नाही सोडणार. आणि एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पद दिलेले आहे, त्यावेळेस दावेदार असताना सुद्धा देवेंद्रजी फडणवीस विरोधी म्हणजे नंबर दोनचं पद त्यांनी घेतलं, उपमुख्यमंत्री पद त्यांनी स्वीकारलं. एक क्षणभर त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू सुद्धा या महाराष्ट्रानं पाहिलेले आहेत. कदाचित चंद्रकांत दादांनी पाटलांनी तर पेढे सुद्धा वाटली होती की देवेंद्रजी आता मुख्यमंत्री झाले, पण क्षणातच घोषणा झाली की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री. खळखळ डोळ्यामध्ये पाणी आले देवेंद्रजींच्या आणि त्यांनी ते पद एकनाथ शिंदेच्या हवाली केलं आणि अगदी व्यवस्थितपणे एकनाथ शिंदेने सुद्धा ते मुख्यमंत्री पद सांभाळलं. पण मित्रांनो, आता एकनाथ शिंदेनी मागणी केली नसेल असं एक आम्हाला वाटतं मित्रांनो. हे आम्ही आमचं मत सांगतोय, शेवटी तुम्ही तुमचा विचार काय करायचा, काय कमेंट्स मांडायचे हे तुम्ही ठरवा. पण एक मला असं एक राजकीय पत्रकारांच्या निमित्तानं असं मला वाटतं की यामध्ये खेळी आहे शिवसेनेची, म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेची एक खेळी आहे. एकनाथ शिंदे बदनाम करायचं, एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांना बदनाम करायचं, एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्यांना बदनाम करायचं आणि कुठेतरी शिंदे मिंदे आणि पन्नास खोके एकदम ओके याचा प्रचार दणकून करायचा, जेणेकरून एकनाथ शिंदेची प्रतिमा मलिन होईल. पण एकनाथ शिंदे एवढ्या सहजासहजी ह्या हे मैदान सोडतील किंवा ही जंग सोडतील किंवा आता महानगरपालिकेचं युद्ध सोडतील असं आम्हाला वाटत नाही. मित्रांनो, शेवटी भाजप, अमित शहा हे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि आता आता खरी रंगत येणार आहे, तर राज ठाकरेंची एंट्री आता ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे. आणि महाराष्ट्राच्या जवळपास जेवढ्या काही महानगरपालिका आहेत त्या ठिकाणी राज ठाकरे म्हणजे मनसे आणि शिवसेना उबाठा, उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, हे दोघं मिळून आपले उमेदवार महाराष्ट्रात उभे करू शकतात. आणि हे जर झालं, आता ताकद दुपटीनं वाढलेली आहे शिवसेनेची, या उपरही या उपरही कितपत यश मिळेल? कारण आपण आजपर्यंत पाहिलेले आहे, राज ठाकरेंच्या सभेला गर्दी नक्कीच होते. राज ठाकरे माहोल बनवतात, राज ठाकरे एक प्रकारचं माहोल तयार करतात, गर्दी, तुफान, करोडो लाखोंच्या सभा आणि एक माहोल बनवण्यात राज ठाकरे नक्कीच तरबेज आहेत. पण राज ठाकरे त्या गर्दीचं रूपांतर मतात कन्व्हर्ट करायला कुठेतरी कमी पडतायत. कारण एकदाच काय तो इतिहास झालेला, जे काही त्यांचे त्यावेळेस आमदार निवडून आले, म्हणजे वांजळे वगैरे हे निवडून आले त्यावेळेस, त्यानंतर मात्र राज ठाकरेंचा जो चढता आलेख आहे तो पार खाली घसरलेला आहे. आणि मग आता कुठंतरी गरज आहे उद्धव ठाकरेंना पाठबळाची. आणि मग हा प्रश्न महेश मांजरेकरांनी जाणीवपूर्वक विचारला का काय राज ठाकरेंना? हे सगळं काय शिजून झालेलं आहे का की तुम्ही उद्धव एक येणार का? मग राज ठाकरेंनी पहिली हाक दिली का लगेच उद्धव ठाकरे तयार झाले, लगेच एक तासाभरात सांगितलं की मी हो, मी युतीला मी सोबत घ्यायला तयार आहे, की लगेच हे वातावरण निर्माण झालं. अक्षरशः म्हणजे अं, या मीडियाचा खुळखुळा करून टाकला ह्या राज ठाकरे उद्धव ठाकरेने. आणि जेवढा काही प्रचार आणि मीडिया ट्रायल करायचं, एक महिना दीड महिना वातावरण निर्माण केलं, तरी दररोज एक दिवशी तर सांगितलं की सकाळी सकाळीच राज ठाकरे साहेबांनी सांगितलं मी निघालोय मातोश्रीकडे, याची सुद्धा बातमी. म्हणजे मित्रांनो, ज्या मीडियाला लाखो रुपये देऊन ज्या न्यूज तयार कराव्या लागतात, ज्या ज्या बातम्या तयार कराव्या त्या त्या आयत्या आयत्या बातम्या मीडियाला मिळायला लागल्या, मीडियाचं टीआरपी वाढायला लागलं. आणि यातून शिवसेनेचा फायदा म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी जे मौन धरून यांनी जे मौन धरून जो काही डाव साधला गेला दोन महिन्यामध्ये, होणार का युती? नाही होणार. दोस्ती होणार का नाही? अरे याच्याशी महाराष्ट्राच्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेचा काय मतलब आहे?
एक माझं असं स्पष्ट मत आहे की ह्या दोघं एकत्र येणार, ठीक आहे, हे दोघं एकत्र येणार, याच्यातल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा आत्महत्या थांबणार आहेत का? याच्यातले मुलीवर होत असलेले अत्याचार थांबणार आहेत का? याच्यातून इथं होत असलेले हुंडाबळीची प्रकरणं थांबणार आहेत का? इथं जे दररोज भ्रष्टाचार आहे तो थांबणार आहे का? कारण आज तलाठी लेवल पासून ग्रामसेवकापासून ते मंत्र्यांपर्यंत, आता तर काल संजय राऊतांनी डायरेक्ट त्यांच्या बेडरूम मधले संजय राऊत सिगारेट ओढून अंडरपॅन्ट आणि बनेनवर बसून सिगारेट ओढतायत आणि कडला त्यांचा कुत्रा सुद्धा आहे. हो, प्रत्येक घरात एक इमानदार कुत्रा असतो, तो कुत्रा सुद्धा त्यांच्या बाजूला त्या बॅगचं राखण करायला बसवलेला आहे की ज्याच्यामध्ये सांगितलं जातं संजय राऊतांनी की ती एक करोडची बॅग आहे. अशा अजून एकोणपन्नास बॅग म्हणजे पन्नास खोके आले आहेत, एक खोका दाखवलेला आहे महाराष्ट्राला. पण मित्रांनो एक सांगतो मी तुम्हाला, हे तुमचं राजकारण आहे, पण याच महाराष्ट्रामध्ये संत तुकारामांचे वंशज तीस लाखाच्या कर्जासाठी आत्महत्या करतात. याच संतांच्या भूमीमध्ये आज हागवणीचं प्रकरण घडतंय. याच संतांच्या भूमिकेमध्ये वाल्मिक कराड प्रकरण घडतंय. याच संतांच्या भूमिकेमध्ये या भूमीमध्ये संतोष देशमुखची हत्या होती. याच संतांच्या भूमिकेमध्ये भूमीमध्ये महादेव मुंडेचा खून होतो. त्याची पत्नी दररोज दाय मुकळून रडतीये, तिला न्याय मिळत नाही. वाल्मिक कराड सुटेल अशी आशा निर्माण झालेली आहे. म्हणजे कुठंतरी उज्ज्वल निकम आता कितपत हे खंड लढतील याची शंका महाराष्ट्राच्या मनामध्ये का निर्माण होती हेच कळत नाही मित्रांनो. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, कारण फटाक्यांचे बॉक्स आणि मिरवणुकीची तयारी आणि हत्येची तयारी वाल्मिक कराडांच्या कार्यकर्त्यांनी करून ठेवली अशी लोक बीड जिल्ह्यात चर्चा करतायत, असं आमचे पत्रकार मित्र आम्हाला सांगतायत. मित्रांनो, म्हणजे एवढा कॉन्फिडन्स वाल्मिक कराडांच्या कार्यकर्त्यांना आला कुठून? का त्यांना क्ल्यू मिळाला हे वाल्मिक कराड बाहेर येणार, धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्री करणार आणि पुन्हा कदाचित एक असा अंदाज केला जातोय की धनंजय मुंडेच वाल्मिक कराडला घेऊन भाजपत प्रवेश करतील. काही सांगता येत नाही मित्रांनो, हे राजकारण आहे, इथं काहीही घडू शकतं. कधी कोण कुणाचा कधी कायमचा मित्र नसतो आणि कोण कधी कधी कुणाचा कायमचा शत्रू नसतो. तुम्ही पाहिलेलं मित्रांनो, तर हे राजकारण, हेच उद्धव ठाकरे राज ठाकरे एकमेकावर ज्या पद्धतीने आरोप करत होते, लोकांना समजत होतं की हे सगळे जनतेला मूर्ख बनवण्याचा उद्योग चालू आहे. आणि आता सुद्धा जे काही चालू आहे हे मराठीचा मुद्दा, भाषेचा मुद्दा, म्हणजे आता ही निवडणूक जवळ आली ना, महानगरपालिका ही निवडणुका जवळ आल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, मग इथं मराठीचा मुद्दा निर्माण, आता काहीतरी मुद्दा पाहिजे निवडणूक लढवायला. एक मुद्दा निर्माण केला, मराठीचा मुद्दा.
ते मराठीच्या मुद्द्याच्या लढणाऱ्यांना माझा साईड स्पष्ट मत आहे की जरा जा त्या बेळगावच्या बेळगावकरांना न्याय द्या. आज जो बेळगावकरला जो मराठी, आज बेळगाव, बिदर, धारवाड हे जे हे जे पट्टी आहे, हे सगळे ह्या लोक, हे जे लोक आज एक मराठीच्या लोकांवर कन्नडिक जो ज्या पद्धतीने अन्याय करतायत, आता कित्येक मराठी लोकांनी सांगितले की आम्ही तिकडे सुरक्षित आहोत का, याचा जरा विचार करा. महाराष्ट्र एकीकरण समिती मी मी डोळ्याला पाहिले, कारण मी बेळगावचा दौरा कायम करत असतो. मी पाहिलेले किती हुतात्म्यांनी आपले बलिदान दिलं या एकीकरण समितीच्या. म्हणजे हे पुन्हा मीरा भाईंदर मधलं झालेलं हे मराठीचं प्रकरण, तिथं निघालेला मोर्चा, आता राज ठाकरे तिथं जाऊन काय काय करतात, तिथं अजून काय नवीन गोंधळ निर्माण होतो. म्हणजे मीरा भाईंदर मधला हा जो प्रकार आहे मराठीचा मुद्दा आणि हे मराठीची जाग या लोकांना निवडणूक आली की बिलकुल येते मित्रांनो. पण याच्यातून सामाजिक सलोखा बिघडतोय, याच्यातून जातीवाद फोफवतोय, याच्यातून महाराष्ट्र अशांत करतोय. या सगळ्या मागे एकच का धोरण आहे की कुठेतरी मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणायचं, कुठेतरी हे सरकार अडचणीत आणायचं. पण हे कदापि शक्य होईल असं मला का वाटत नाही मित्रांनो, कारण हे मजबूत सरकार आहे, डबल इंजिन सरकार, टेबल इंजिन सरकार, हे मजबूत सरकार आहे आणि याला खंबीर पाठिंबा अमित शहा आणि केंद्राचा आहे. त्यामुळं यांचे जे मनसुबे आहेत या सगळ्यांचे, की कुठेतरी असे मुद्दे बाहेर काढून कुठेतरी राज ठाकरेंची तो पुन्हा धडाडून या महा मुंबईची महानगरपालिका आणि महाराष्ट्रातल्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत पासून सगळ्या संस्था आपण या ताब्यात घेऊ शकतो का, असा प्रयोग इथं सुरू आहे. म्हणून मी म्हणतोय. आणि इकडं हे संजय तिर्री काय प्रकरण आहे? संजय तिर्री म्हणजे संजय शिरसाट, संजय राऊत आणि संजय गायकवाड. या संजय या तीन संजयनी पूर्ण महाराष्ट्राची झोप उडवलेली मित्रांनो. संजय राऊतचा तर भोंगा चालूच आहे, संजय शिरसाटांचं तर दररोज एक प्रकरण आहे. हॉटेल विड्स त्याचं खरेदी प्रकरण, मुलाच्या आता एक कुटुंबातला एक कारनामा सगळ्यांना माहिती आहे. दररोज एक प्रकरण आहे, किती प्रकरण सामोरे जाणार आहेत. एमआयडीसीचं प्रकरण, त्यांचा जमीन हस्तांतरणाचं प्रकरण, म्हणजे ज्या ठिकाणी रोडला ज्या ठिकाणी ट्रकांचं पार्किंग करायचं ती जागा संजय शिरसाटांनी हडप केली असं एमआयएमचे माजी खासदार त्यांनी इम्तियाज जलील यांनी आरोप केलेले संजय शिरसाटावर. आता इम्तियाज जलीलचं आणि संजय शिरसाटांचं भांडण सगळ्या संभाजीनगरला माहिती आहे, संपूर्ण मराठवाड्याला माहिती आहे.
दररोज एक प्रकरण बाहेर येत आहे. आता तर काय बॅगच दाखवली काल नोटांनी भरलेली. आता ते व्हिडिओ कितपत खरा आहे का त्या व्हिडिओला एडिट करून त्या ठिकाणी ती बॅग जोडण्यात आली, आता ह्या ह्याची चौकशी झाली पाहिजे. महाराष्ट्रासमोर दूध का दूध पाणी का पाणी जे काही सत्य आहे ते समोर आलं पाहिजे मित्रांनो. म्हणून मी जे बोललो की संजयची तिर्री, हे तीन संजयनी महाराष्ट्राची झोप उडवलेली आहे. आणि एकनाथांची दुर्री म्हणजे एकनाथ नेहमी अनाथांचा नाथ एकनाथ नेहमी सांगतात की आमची युती मजबूत आहे, व्ही म्हणजे व्हिक्टर, आणि आमची युती मजबूत आहे. पण ही युती मजबूत असताना सुद्धा मलाच मुख्यमंत्री करा म्हणून तुम्ही अमित शहांकडे गेलात का, ही शंका महाराष्ट्राच्या मनामध्ये यायला लागली. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं आजच्या विश्लेषणाबद्दल? सकाळचा भोंगा कसा वाटला जरूर आपल्या कमेंट्स लिहा, मी त्या कमेंटची वाट पाहतोय. आणि असंच प्रेम सकाळच्या भोंग्याला पण देत राहा. चला उद्या भेटूया एका नवीन विषयासह. पाहत राहा ratnakar ausekar YouTube चॅनलचा उपक्रम सकाळचा भोंगा. आणि मित्रांनो, भाषण कला व स्टेज करेज क्लासेस आपली प्रथम बॅच सुरू झालेली पाच जुलै पासून. आता आपण ऑनलाईन बॅच चालू करतोय. ऑनलाईन बॅच दररोज एक तास असेल. या जगाच्या नकाशात तुम्ही कुठे असा, आपल्याशी एक तास कनेक्ट व्हायचं, कनेक्ट होणार आपण. आणि ऑनलाईन भाषण क्लासला ऍडमिशन घ्या. एक महिन्याचा कोर्स आहे, दररोज एक तास. अधिक माहितीसाठी संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे nine eight nine zero three nine eight seven eight eight. या मोबाईलला संपर्क करा आणि ratnakar ausekar यांच्या भाषण कला क्लासला ऑनलाईन प्रवेश घ्या आणि दररोज ऑनलाईन भाषण शिका आणि तरबेज व्हा बोलायला, कारण तुमचं व्यक्तिमत्व घडलं पाहिजे. आणि एक लक्षात ठेवा, मी पुन्हा सांगतोय, जो बोलेल त्याची माती विकेल, जो बोलणार नाही त्याचं सोनं सुद्धा विकणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून तुमच्या आमच्या असंख्य ग्राहकांच्या आग्रहास्तव बऱ्याच लोकांनी सांगितले की आम्हाला फिजिकली ऑफलाईन तिथं येणं शक्य नाही. ज्यांना ज्यांना फिजिकली येणं शक्य आहे त्यांनी लातूरला येऊन कोर्स करू शकतात. जे आसपासच्या लातूरच्या आसपासचे दहा पाच किलोमीटर वीस किलोमीटर ते दररोज अपडाऊन करू शकतात, ते सुद्धा ऍडमिशन घेऊ शकतात. पण फिजिकली प्रत्यक्ष तुम्हाला त्या स्टेजचा अनुभव, प्रत्यक्ष माईकचा अनुभव, दररोज तुमच्यात होत असलेले बदल याचं पूर्ण दररोज व्हिडिओ चित्रीकरण केलं जातं आणि तुम्हाला दाखवलं जातं की तुमच्यात आठ दिवसापूर्वी तुम्ही कोण होतात आणि आज तुम्ही कोण आहे. तर फिजिकली पण क्लास उपलब्ध आहे आणि ऑनलाईन सुद्धा भाषण क्लास आता सुरू केलेला आहे. चला, पंधरा जुलै पासून आपण त्या क्लासची सुरुवात करत आहोत. ऑफ ऑनलाईन क्लासेस, ऑनलाईन भाषण क्लास पंधरा जुलै पासून भव्य सुरुवात. तर चला आपलं नाव नोंदवा आणि फोन करा ratnakar ausekar अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ला फोन करून अधिक माहिती घ्या. चला पाहत राहा सकाळचा भोंगा. काळजी घ्या.
आवाजाचा बादशहा ratnakar ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.